नमस्कार मित्रांनो, संत तुकाराम बीज सदेह वैकुंठगमन करणारे संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांची गाथा जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुकोबारायांचा जन्म माघ शुद्ध पंचमी शके पंधराशे तीसमध्ये झाला. पुण्यापासून उत्तरेस असलेल्या अवघ्या अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेले देहूग्राम हे तुकाराम महाराजांचे जन्मगाव. संत तुकारामांच्या अनेक पिढ्या विठ्ठल भक्ती मार्गात होत्या. देहू या पुण्यक्षेत्री महान विठ्ठल भक्त श्री विश्वंभर मोरे राहत असत. ते दर एकादशीला पंढरीची वारी करीत. त्यांची पत्नी अमाबाई ही पतीप्रमाणे धर्मपरायण होती. देहू गावातील विठ्ठल मंदिर त्यांनीच बांधले. श्री विश्वंभर आणि अमाबाई यांच्या सातव्या पिढीतील वडील बोल्होबा आणि आई कनकाई यांच्या पोटी संत तुकारामांचा जन्म झाला. देहूच्या धुळीत विठ्ठल भक्ती रसात तुकारामांचा देह वाढला. ते सुद्धा आषाढी कार्तिकीत नित्यनेमाने पंढरीची वारी करीत. पहिल्या वारीतच पंढरपूर निवासी विठ्ठलाचे सुंदर रूप त्यांना डोळ्यापुढे दिसू लागले. देवळात विठ्ठल नामाचा गजर होऊ लागला. टाळ मृदुंगाच्या निनादात विठ्ठल भक्त रमलेले तुकाराम महाराजही हरिनामी रंगले अन देहभान विसरून विठ्ठलाचे गुणगान करते झाले. सतत नामचिंतन आणि मनामध्ये एकच ध्यास लागल्याने तुकाराम महाराज देहात्मबुद्धीच्या पलीकडे गेले. भौतिक जगाचे खरे स्वरूप त्यांनी ओळखले. आता त्यांचे हृदय पूर्णपणे शुद्ध झाले होते. तुकोबांनी प्रपंचाची होळी करून परमार्थ साधला. तुकाराम महाराजांच्या गाथांबद्दल एक कथा प्रसिद्ध आहे, ती अशी. गावात आणि आसपास काही पडीक पंडित आणि केवळ जन्मसिद्ध उच्चवर्णांचा अधिकार मिळालेले दांभिक लोक होते. अज्ञानी लोकांना नसता परमार्थ सांगून गंडे, दोरे, ताईत देऊन त्यांच्याकडून द्रव्य उपटीत होते. तुकोबा लोकांना परमार्थ सांगतात, कीर्तन करतात, कीर्तनासाठी हातात वीणा घेऊन उभे राहतात, अभंग रचून त्यावर निरूपण करतात, वेदांत बोलतात, तत्त्वज्ञान सांगतात, हे त्या लोकांना रुचेना. तुकारामांसारखा एक शूद्रवाणी अभंग रचना करतो, लोकांना आपल्या नादी लावतो, लोक त्याच्या बोलण्याने भारावून जातात, त्याच्या पाया पडतात, हे त्या अहंकारी मंडळींना सहावेना. त्यामध्ये अग्रणी होता मंबाजी बुवा. मंबाजी वेदवेदांग विशारद ब्राह्मण रामेश्वर शास्त्रीकडे गेला. त्यावेळी पुण्याच्या ईशान्येस पंधरा किलोमीटर अंतरावर वाघोली येथे ते राहत असत. त्यांची विद्वत्ता आणि शास्त्राध्ययन इतके थोर होते की लोक त्यांना धर्माधिकारी म्हणून ओळखायचे. त्यांचे अध्ययन थोर, पण हे सारे ज्ञान बुद्धीत होते, ते अनुभवात उतरले नव्हते. तुकाराम लोकांना वेदांच्या शिकवणी देतात हे रामेश्वर शास्त्री यांना रुचले नाही. हे पाहून शास्त्रींनी आदेश दिला, तुकारामांनी तात्काळ त्यांचे सर्व अभंग इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाकावेत. हा आदेश ऐकून तुकोबा वाघोलीस गेले. तुकाराम महाराज म्हणाले, पांडुरंगाने आज्ञा केल्यामुळेच मी कवित्व करीत होतो. पण आपण ब्राह्मण आहात, आपल्या आज्ञेप्रमाणेच मी वागेन. तुकारामांनी पूर्णपणे भगवंतावर विसंबून आपली गाथा डोहामध्ये सोडून दिली. तिथेच तीरावर ते भान हरपून बसले. या गाथा साक्षात पांडुरंगानेच त्यांना परत आणून दिल्या अशी मान्यता आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी टाईप करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.